माजी मंत्री प्राजक्त तनपुरे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार, तनपुरेंचं मोठं वक्तव्य. आज मितीला केवळ सत्ताधारी नेत्यांचा साखर कारखान्याला शासन मदत करत आहे. सत्तेसोबत असणाऱ्या नेत्यांच्या साखर कारखान्यांना शासकीय एनसीडीचे कर्ज मिळाले. विरोधी पक्षातील नेत्यांना कारखान्याला शासनाने कर्ज नाकारले आहे. माजी आमदार राहुल जगताप व शिरूरचे अशोक बापू पवार यांचे उदाहरण सांगतानाच तनपुरे कारखान्याच्या हिताचा विचार करून अध्यक्ष अरुण तनपुरे हे कार्यकर्त्यांसह उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत गेल्याचा खुलासा करतानाच मी मात्र शरद पवारांशी एकनिष्ठ असल्याचा दावा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केला. राहुरी येथे माध्यमांशी संवाद साधताना माजी मंत्री तनपुरे यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. तनपुरे म्हणाले, काका अरुण तनपुरे व समर्थकांनी अजित पवार गटात प्रवेश केला असला तरीही माझी निष्ठा शरद पवारांशी कायम आहे. महाविकास आघाडीच्या सत्ताकाळात केवळ शिक्षण विचार मला राज्यमंत्री पद देण्याचा निर्णय शरद पवार यांनी घेतल्याची आठवणी प्राजक्त तनपुरे यांनी सांगितली. सहकार क्षेत्रामध्ये अरुण तनपुरे यांचे पारदर्शक कामकाज तसेच बाजार समितीचा आदर्शवत पाहता सभासदांनी तनपुरे गटाला मताधिक्य दिले. पूर्वी कारखान्याचे संचालक अत्यल्प मताने निवडून येत, परंतु यंदा दोन ते तीन हजाराच्या फरकाने एकवीस विरुद्ध शून्याने सत्ता मिळाली. सत्तेत सहभागी झाल्यानंतर आता कारखान्याचे अध्यक्ष अरुण तनपुरे व संचालक मंडळाला शासनाने सहकार्य करणे गरजेचे आहे. विनापरवाना गाळप केले तसेच अवैध गौण खनिज उत्खननाबाबत शासनाने दंडात्मक कारवाई केली आहे. दंडाची ही रक्कम माफी मिळावी. जिल्हा बँकेचे एकशे तीस कोटींचे कर्ज एकरकमी फेड करून कारखान्याला पाठबळ द्यावे अशी अपेक्षा प्राजक्त तनपुरे यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान काका व त्यांचे कार्यकर्ते राष्ट्रवादी अजित पवार पक्षात गेले असले तरीही मी शरद पवार यांच्या सोबतच असल्याचे माजी मंत्री तनपुरे यांनी स्पष्ट केले. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.